जगदीश झुलाल ठाकरे यांच्या खून प्रकरणात सूत्रधारांनाही अटक करून कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडे केली आहे. जून एकोणतीस रोजी औट्रम घाटात एका अनोळखी पुरुषाचे प्रेत घातपात झालेल्या अवस्थेत सापडले होते. सोशल मीडियावर पोलिसांनी दिलेल्या माहितीच्या आधारे सदर प्रेत मोरदड, तालुका धुळे येथील जगदीश ठाकरे यांचे असल्याचे निष्पन्न झाले. धुळे तालुका पोलीस ठाण्यात त्यांचा हरवल्याची तक्रार दाखल होती. तपासांती जगदीशच्या पत्नीने चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत राजकीय वैमनस्यातून शुभम सावंत, अशोक मराठे आणि एका अनोळखी तरुणाने वाढदिवसाचे आमंत्रण देत जगदीशला नेले व त्याचा खून करून प्रेत औट्रम घाटात फेकल्याचा आरोप केला. पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक आणि अॅट्रॉसिटी ॲक्टअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आज वंचित बहुजन आघाडीचे धुळे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, संघटक शंकर अण्णा खरात आणि उपाध्यक्ष आकाश बागुल यांनी मोरदड येथे ठाकरे कुटुंबाची भेट घेतली. यावेळी कुटुंबियांनी पूर्ण घटनाक्रम पदाधिकाऱ्यांना सांगितला. सूत्रधारांनाही अटक होऊन कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी करण्यात आली असून यासंदर्भात प्रकाश आंबेडकर यांच्याशी फोनवरून संपर्क साधून तातडीने लक्ष घालण्याची विनंती करण्यात आली आहे.
शिवाजी पाटील, श्याम शिवाजी पाटील, रामकृष्ण वाल्मिक पाटील मराठे आणि तुषार चिंतामण गुमरे, मनोज छोटू कोळी, दास भगवान मराठे, नामदेव मे वाल्मिक मराठे, वाल्मिक निमदेव मराठे हे मेन सूत्रधार असून माझ्या मुलावर यांनी अत्याचार केलेला आहे. यांचा तुम्ही तपास लावायला पाहिजे सर. हे तुम्हाला मी हात जोडून माझी विनंती आहे, कारण की आमच्या तालुक्याचा बॉस यांनी खपवला म्हणून आम्ही त्यांच्यासाठी तिथे काही कार्यकर्ते आणि कारण की त्यांनी इथून बड्डेचे नाव म्हणून माझ्या मुलाला जगदीश ठाकरेला घेऊन गेले आणि तिथे जाऊन त्यांनी त्याला दारू गोळ्या टाकून त्याला बेशुद्ध करून त्या त्यांनी गाडी मार गाडी टाकून घेऊन गेले आणि गोळ्या पाच गोळ्या त्याच्या डोक्यात काही म- मारल्या गेल्या आणि त्यांनी मृत्यू करून गाडीत घालून आणि चाळीसगाव घ- घाट रोडावर किंवा कन्नड घ- घाटावर टाकून दिलं. त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट त्यांना माहिती पडलं आणि त्यांनी परत तिथे गे गेल्यावर पंचनामा करून यांचा तपास लावलेला आहे. आम्हाला तिथून तपास लागला. आम्ही इथून चाळीस गावाला गेलो आणि मग आम्ही ओळखलो की माझा मुलगा जगदीश ठाकरे आहे असं म्हणून आम्ही त्याची ओळख केली, त्याच्या पत्नीने ओळख केली आणि हे गुन्हेगार लोकांना, जे सूत्रधार लोकांना कस्टडीमध्ये टाकण्यात येवो आणि टाकल्यानंतर त्यांचा कशी ताप घ्यायला पाहिजे सर, ही तुम्हाला माझी नम्र विनंती आहे.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, मी स्वतः जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, संघटक शंकराण्णा खरात, उपाध्यक्ष आकाश बाबू बागुल आणि आमचे काही पदाधिकारी सहकारी, मोरदड गावामध्ये जी घटना घडलेली आहे, जगदीश भाऊ ठाकरे यांना गावातील जातीवादी गुंडांनी, त्याच्यामध्ये उपसरपंच, माजी सरपंच, काही गावातील आणखी काही जे पाटील समाजाचे व्यक्ती आहेत यांनी पूर काय राजकीय वैमनस्यातून त्यांची बंदुकीने गोळ्या मारून हत्या केलेली आहे, निर्घृण हत्या केलेली आहे आणि त्यांची प्रेत हे चाळीसगावच्या कन्नड घाटात जाऊन फेकलेले आहे. हा अतिशय सोचून समजून केलेला प्लॅन आहे आणि क्रूरपणे केलेली त्यांची ही हत्या आहे आणि जातीयवादी मानसिकतेतून हा ही केली गेलेली हत्या आहे. तेव्हा जगदीश भाऊ ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी आम्ही जगदीश भाऊ ठाकरेंचे वडील गुलाल भाऊ ठाकरे यांच्याशी बा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं प्रत्यक्ष बोलणं करून दिलेलं आहे आणि या ठिकाणाहून आम्ही डी वाय एस पी तपास आयोग यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे आणि या गुन्ह्यामध्ये आरोपींना आम्ही कधीही माफ करणार नाही, त्यांना शेवटपर्यंत आम्ही शिक्षा झाल्याशिवाय शांत बसणार नाही आणि आता एक केस स्वतः बाळासाहेब हँडल हँडल करतील आणि आम्ही जगदीश भाऊंना न्याय मिळवून देऊ आणि त्यांच्या या परिवाराच्या दुःखामध्ये संपूर्ण धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडी सहभागी आहे. त्यांच्या एकच दुःख.